नल्डोह येथे प्रेरणा केमिकल कंपनीकडून शेतकऱ्याचा सत्कार. जालना जिल्ह्यातील नल्डोह येथील प्रेरणा केमिकल नाशिक या नामांकित कंपनीचे जालना जिल्ह्याचे अधिकारी श्री शेळके साहेब आणि परतूर मंठाचे श्री प्रमोद बोराडे यांनी प्रेरणा केमिकल नाशिक या नामांकित कंपनीचे कपिला किट सोयाबीन फवारणीसाठी व तसेच दोन बुलेट किट ही कापसावरील फवारणी साठी आहे. आज गावातील शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी वझर सरकटे येथील सरपंच व उपसरपंच आणि मंदिराचे अध्यक्ष उपस्थित होते. यावेळी शेतकऱ्यांनी आपल्या शेतात प्रेरणा केमिकल नाशिक या नामांकिनीचे चे कीटकनाशक एक कपिला किट व दोन बुलेट किटची फवारणी केली असता त्यांना चांगले रिझल्ट आले आहे असे यावेळी कार्यक्रमच्या वेळी सांगितले. या परिसरातील शेतकरी व कंपनीचे आथोराईज डिस्ट्रीब्युटर सरस्वती कृषी सेवा केंद्र ढोकसाळचे मालक श्री घोडके नाना व या परिसरातील डीलर उपस्थित होते. यावेळी शेतकऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कंपनीचे अधिकारी श्री शेळके साहेब जालना, श्री प्रमोद बोराडे परतूर हे कंपनीचे अधिकारी उपस्थित होते. त्यांनी उपस्थित सर्व शेतकऱ्यांचे प्रेरणा केमिकल नाशिक या नामांकित कंपनीकडून आभार व्यक्त केले. Sakshar India live news साठी अमोल कोलते, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.